अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की खरं तर मी माझ्या पत्नीचे आभार मानले पाहिजेत, पण त्यातली एकच गोष्ट तुम्हाला सांगतो. मी एकोणीसशे त्र्याण्णव साली ज्यावेळी मुंबई सोडून आलो, मी as a child welfare officer म्हणून मुंबईला काम करत होतो महाराष्ट्र शासनाकडं. काही घरच्या अडचणींमुळं मुळं मला सोडून यावं लागलं गावी. गावी आल्यानंतर माझ्या मनामध्ये एक अशी इच्छा होती की बाबा आपण मुंबईतसुद्धा नाटकामध्ये काम करत होतो किंवा तो छंद तिथेही जोपासत होतो, तिथेही व्यावसायिक नाटकामध्ये काम करत होतो किंवा हौशी नाटकामध्ये काम करत होतो. तर या प्रपंचाच्या गाड्यामध्ये, या राटगाडग्यामध्ये एकत्र कुटुंब आमचं गावी होतं, म्हणजे आजही आहे ते. आपल्याला ते क्षेत्र, आपली कला जोपासता येईल का, हे सगळं सोडून द्यावं लागेल. त्यामुळे मी बऱ्याच वेळा असं चिंतेत असायचो किंवा पण काय कोण जाणं मला माहीत नाही, पण ते कदाचित यांनी ती नाळ ओळखली असेल किंवा ते शल्य यांना ते जाणवलं असेल. आणि हा प्रसंग दोन हजार सोळा नोव्हेंबरला आला. इथं सातारमध्ये बैल नाटक नाटकाचे प्रयोग सुरू करायचे होते. त्याच्यामध्ये मुख्य भूमिकेसाठी माझी निवड केली त्यावेळी. आणि मला तर काम करायचं होतं, माझे संपर्क होत होते आमचे दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत त्यांच्याकडून, पण मी नाही म्हणत होतो कारण ते प्रॅक्टिकली शक्य नव्हतं. जाणं येणं, रोज पंचावन्न किलोमीटर जाणं येणं, प्रॅक्टिस करणं वगैरे, सहा महिने याच्यामध्ये गेले. पण मग या मला वाटलं थांबा जरा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. म्हटलं बोला. मला वाटलं काहीतरी कुटुंबाचं काहीतरी बहा अडचण काहीतरी त्याच्यावर बोलायचं असेल. तुम्ही नाही का म्हणताय, तुम्हाला फोन येत आहेत, तुम्हाला जर संधी मिळते तर तुम्ही का नाही म्हणताय, तुम्ही जा, इथं जे काय गरजेचं आहे त्याला ते सगळं पाठीमागं सांभाळायला मी खंबीर आहे, असे यांनी ते म्हटलं. आणि यांनी म्हटल्यामुळं आज जे मी तुमच्यापुढं बोलतोय, आज मालिकांमध्ये म्हणा, सिनेमामध्ये, वेब सिरीजमध्ये, नाटकांमध्ये कामं करतोय, ते निव्वळ यांच्यामुळं, माझ्या पत्नीमुळं करतोय. त्यामुळं मला आज तुमचे जाहीर आभार मानायचे की तुमच्यामुळंच हे शक्य झालं. मी जे काही दिसतोय त्या तुमच्यामुळं आहे, त्यामुळे मी खरंच तुम्हाला तुमचे आभार व्यक्त करतो.
खरं सांगायचं तर ह्यांनी मला चांगल्या वाईट प्रसंगातून सांभाळून घेतलं. खरंच म्हणजे सौभाग्य आहे.
माझ्या आयुष्याला जर खरी कोणी दिशा दिली असेल आणि मी ज्या आज ज्या ठिकाणी उभा आहे किंवा जो उभा राहिलो, मला जी पाठीमागं ऊर्जा शक्ती मला मिळाली, ते माझं खरं सौभाग्य, हेच माझं सौभाग्य आहे.